नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा नुकताच 24 ते 26 जानेवारीचा धमाकेदार प्रोमो रिलीज झाला आहे. तर प्रेक्षकांनो, प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की आता जीवाला प्रॉन्सची ॲलर्जी असते आणि त्याने तेच खाल्लेले असतात, त्यामुळे आता त्याला खूप त्रास होत असतो. त्याच्या पोटामध्ये खूप जास्त प्रमाणात दुखत असतं. तेव्हा नंदिनी त्याला काळजीने विचारत म्हणत असते, तुम्हाला ॲलर्जी असतानाही तुम्ही प्रॉन्स का खाल्ली जीवा? नंदिनीला आता जीवाची खूप काळजी वाटत असते, ती खूप रडत असते. तर इकडे गुड्डू रिक्षा बघत असतो, त्याला कुठेही रिक्षा भेटत नसते. मग तो आता नंदिनीला येऊन म्हणतो, कोणतीही रिक्षा थांबत नाहीये, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये कसं घेऊन जाणार? तेव्हा आता नंदिनी म्हणते, जीवाच्या रिक्षाकडे बघून म्हणते, आमच्या डार्लिंगने. लोकांनी पसारावाल्याचे प्रेम बघितले, पण आता चकाचक बाईचा वेडेपणा बघतील, असं म्हणत नवऱ्यासाठी काही पण करत नंदिनी आता जीवाला रिक्षामध्ये बसवते आणि ती स्वतः रिक्षा चालवत जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा नवीन जबरदस्त प्रोमो आवडला का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.